तर नमस्कार दादा. दादा, पहिले तुमची ओळख सांगा.
म्हणजे सागर
तर दादा, तुमचं मुंबईमध्ये कसं काय यायचं ठरलं आणि कुठल्या बायला सुट्टी काढण्यासाठी आले तुम्ही?
मुंबईला राहण्याची आलेलो.
तर आजचं नियोजन म्हणजे कसं होतं?
आपण केलं ते राहण्याला नाशिकचा बैल होता. नियोजन झालं ड्रायव्हरचं.
तर दादा, आजचं तुमच्या हाताला लागलं त्याच्याबद्दल काय सांगाल?
ते प्रॉब्लेम झाला काय सुट्टीला. महिला नवसाई घेतली मथुर आणि रायबा होता. तर मग ती नवसाई घेतली, ते गाडी उसाई घेऊन पुढे आली ती मथुर ज्याला पकडलेलं ना तिनं म्हणजे बस सोडला. आणि तुम्हाला माहितीच नाही तिनं बस सोडलाय. मी पण मला पकडून ठेवला. मला वाटलं आता थांबेल, नंतर थांबेल. स्पीड लागलं गाडीला आणि पुढे त्याचा एक नाही का पकडायला एक कार्यकर्ता आला तिथलो त्या मोमेंट खाल्ला आणि बरोबर हात ऑलरेडी आधी हाताचा प्रॉब्लेम होता. त्या म्हणजे हाताला झटका बसला पडला.
तर तुमच्या हाताला लागलं तर ते शेठ तुम्हाला काय रायबाचे शेठ काय बोलले का तुम्हाला?
त्यांचं त्यांचं म्हणजे असं जीव असा त्यांनी समजत नव्हतं ते काय करते ते. त्यांचा मोबाईल पडला, गाडी सुटून गेली तर ते गाडीकडे गेले नाहीत बैलाकडे बघायला, पहिल्यांदा माझ्याकडे आलं. म्हणजे त्यांचा असं जीव होईन झालेला. तू बोलतो काय, तू फक्त बरा हो, किती पैसे लागतात काही लागतील मी आहे तुला. आणि ते माझ्यासोबत आलं.
तर तुम्हाला म्हणजे लागलंय कसं, म्हणजे जास्त लागलंय का फ्रॅक्चर काय?
पहिला हात माझा एल्बो निघालेला एक बार. आता या वेळेला पण पूर्ण फिरला, ते म्हणजे लॉक मधून निघाला. तर डॉक्टर बोललो प्लॅस्टर करायचं नाही काय शक्यता शक्यतो 2 दिवस थांब सुधार होते. सुधार नंतर ना बघू म्हणून.
तर तुम्हाला असं म्हणजे गाडी तुम्ही तर आता मैदानात दिसणार ना हातामुळं.
नाही, मैदान देणार नाही.
तर तर तुम्हाला या सुट्टीचा नाद कसं काय लागला?
पहिल्यापासून नाद आहे. मग तू आपल्याकडेच होता तेव्हापासून नाद.
दादा, तुमच्याकडे भारत पण होता मला समजलं.
हो, भारत का आपण हा मग तू आमचं तू नावापासून पाहिलं ठाकर त्यांचा बैल हा. नाही कधी.
तर मग तुम्ही काय सांगणार, म्हणजे कधी तुमची जेव्हा जेव्हा जाता तुम्ही आट्यामध्ये तेव्हा मग सुट्टी करायला तुम्ही जाता.
पहिला बरोबर असतो.
मी तसं पण नाही, कुठे पण जाऊ दे, तुम्हाला सुट्टी करायला आवर्जून बोलत असतो तुम्ही.
आपल्याकडे काय तरी आहे ना कला म्हणून बोलायला. आपल्याकडे काय नसतं तर कोणी बोलायला नसतं, नाही का?
तर मग तुमची सुट्टी करताना तुम्हाला कसं वाटतं?
मग तर मी लहानपणी सोडलाय. त्यानंतर ना इकडे आल्यानंतर ना ते सोडायला लागले.
म्हणजे भारत पण बैल तुमच्याकडे असतो आणि आणखी कुठला बैल असतो तुमच्याकडे?
पाहिलं तर मला कळत पण नव्हतं तेव्हा मी सोडते. जेव्हा भारतची गाडी पाहिली तेव्हा मला म्हणजे आपण चान्स दिला, म्हणजे आपल्याकडे काहीतरी आहे ते आपण करून दाखवलं. म्हणजे मला बोलली तुझ्याकडे आहे कला, तू दुनियाच्या मागे फिरू नको, दुनिया तुझ्या मागे फिरली पाहिजे. तू जर त्याच्या मागे जाशील ना तुला काय किंमत राहणार नाही. मग आपण सांगितलं असं असं आहे, मग हा भारत तू सोडायला. मग आपण बंदीला मारलं. पहिलंच मैदान त्याचं आपलं शिरवळचं पहिल्याच मैदानात बैल सोडला. एकदम मी लहान होतो, पहिल्याच मैदानात बैल सोडला आणि एक नंबर केला गाडीने त्याच वेळेला. सरदार होता तिथलाच
कुठल्या मैदानात?
त्याच्या या शिरवळच्या मैदानात.
शिरवळ. तर दादा तुमच्या म्हणजे
त्या बैलाचा इतिहास त्या वेळेला असा होता भारतचा, ज्या वेळेला बैल बाहेर यायचा ना, बाहेर यायचा ना घरातून, त्यावेळी बैल एक नंबर करून जायचा. एक काळ होता त्या बैलाचा.
तर तुमच्या म्हणजे भारत बैलाचा आठवणीचा क्षण कोणता?
आठवणीचा क्षण तुम्हाला सांगतो, त्या भुईंच्या मैदानात कोणाला वाटलं पण नव्हतं बाहेर बैल पळेल. सगळ्यांनी बैलाला टोल केलं, आता काय बाहेर गाडी लागते, बाहेर काय गाडी लागणार नाही, बैल काय पळणार नाही, बाहेर बैल व्यवसाय असा आहे. बैलाला नाही जाऊन नावं ठेवली. कसं असतं, एखाद्या बैलाला नावं ठेवायचं, त्या बैलाचा इतिहास बघायचा असतो नाही का? हा, नाव का ठेवतात तुम्ही? त्याचं नाव केलेलं असतं नाही का? त्याचं नाव करायचं, त्याचं काय काय केलं असतं त्या बैलाचं बैलाला माहिती. त्या भुईंच्या मैदानात बाहेर पडला तरी एक थोड्याशा अंतराने गाडीनं म्हणजे मार खाल्ला, पण तेवढी गाडी पाहिली नाही, आमचं मन भरून आलं. बाहेरून पण डावीनं पळाला.
तर तुम्हाला म्हणजे आता तुम्ही अड्ड्यात गेल्यावरती तुम्हाला म्हणजे सुट्टी करायला कोणता बैल जास्त आवडतो? म्हणजे सुट्टी एकदम निवांत करतो तो.
असं काय नाही, मला उलवाडीचा गोट्या एक आवडायचा सगळ्यात भारी. गोट्यासारखा बैल म्हणजे उभा राहायला चांगला बाहेर आहेच. त्याच्यानंतर आहे थोडे बैल, तेज आहे त्यांचाच, म्हणजे शांत एकदम.
तर बकासूर बद्दल काय सांगा मला?
त्याचा काय देवच आहे त्याचं काय त्या बायला आता म्हणजे तो पण आता म्हणजे मला बोलायचं ते बायला सुट्टी बिट्टी करा ते करू, नाही का? तो पण बैल आहे आपल्या सोडायला.
तर अजून बैलगाडा क्षेत्राबद्दल काय सांगा? आणि आजचा मैदान झाला आणि मैदानात पण पाऊस पडला, मैदान कसं झालं म्हणजे?
आज पण होता बैल सोडायला आपल्याला. आज काय झालं, मुंबईला मी शक्यतो येत नाही, पण आमचा म्हणजे माझ्या शेजारी आहे निखिल, त्याला मी म्हणजे माझ्यासोबत म्हणजे माझ्या बरोबर आणला. म्हणजे त्याला बोललो आम्ही इकडे, तू इकडे हँडल कर, मी तिकडे जातो मुंबईला नाही का. त्याला इकडे पाठवला असता मी आणि मी तिकडे थांबलो असतो. मग त्यानं आज घोटचा संदेश सोडला, त्याने एक नंबर केला. आज त्याला रोहनला वाटे राजा सोहनला
तर मुंबईमध्ये तुम्हाला कसं वाटलं नियोजन?
नियोजन काय एक नंबर झालं. मग पावसामुळे आता काय निसर्गाच्या पुढे थोडी नका.
बाकी काय सांगा दादा बैलांबद्दल?
बैलगाडी क्षेत्रात आता असं की वाईट दिवस असले कोण कोणाचं नसतं, चांगल्या दिवसात तर दुनिया असते.
पण दादा, बैलगाडा क्षेत्रात जास्त करून पहिले होते त्याच्याबद्दल.
बैल पळायला पाहिजे हो. बैल पळायला आणि त्याच्याबरोबर बैल पळण्याच्या बरोबर तिथले तेवढे आपली ओळख पण पाहिजे आणि महत्वाचं म्हणजे आपल्यात माणुसकी पण ती पाहिजे. माणसं पण जपता आली पाहिजे, फक्त बैल पण पळून नाही चालेल, त्यासाठी माणुसकी पण पाहिजे आपल्यात आणि आपल्या ती धमक पाहिजे. आपण नाही हा पायरा आपण करतो. आपण केलं किंवा एक करोडचा बैल घ्या, घरी बसून त्याला पायरा नाही ना होणार. तुम्ही घरी बसून बोलायला पायरा पाहिजे किंवा तुमचा बैल पळायला पाहिजे ना. बैल पळायला तर पायरा होईल, मग तुम्ही एक करोडचा घ्या, नाही तर एक अब्जाचा बैल घ्या, तो पळायला पाहिजे.
आणि मग दादा, तुम्ही सुट्टी करताना थोड्या थोड्या अंतरात जाता म्हणजे
काय झालं, काय बैलांना तळ कमी असतो, ते बैलांना आपण तळ म्हणजे आपण पोहतो, ते आपल्याला हायकाला म्हणून पोहतोय, नसते आपण काय पळायला जागेवर सोडला असता ना.
ठीक आहे दादा, धन्यवाद तुमची माहिती दिल्याबद्दल.